मी मंचावर असलेले सर्व मान्यवरांचा स्वागत करते आणि आपल्या आशाताईंचा पण स्वागत करते. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आपल्या आशा वर्कर, आपण जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपल्याला कामाची तरतूद समजते का आपण काम कसे करतो हे आपल्याला माहीतच आहे. एखाद्याने जर आपल्याला काही जर बोलले तर आपण त्याच्यात जे म्हणजे मोठ्या यांच्याने उत्तर देतो की बा मी हा काम करत आहे, मला जर कोणी काढायची जर भीती दाखवली तर मी सक्षम आहे आणि बोलण्याची आपण ताकद ठेवतो त्यांच्यासमोर. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, ग्रॅज्युटी व पेन्शन यांचा प्रस्ताव मी वाचत आहे. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी union C I T U Nagpur जिल्हातर्फे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, पाच लाख रुपये ग्रॅज्युटी मिळावी व दहा हजार रुपये मासिक पेन्शन मिळावे या मागणीकरता दोन हजार सतरा पासून सतत लढा देत आहोत. citu तर्फे राज्यस्तरावर सुद्धा प्रयत्न करू सुरू आहे. citu प्रयत्नाने राज्यस्तरावर व केंद्रस्तरावर कृती समितीने निर्माण करून वरील लढ्यातच सतत धरणे, निर्देशन, आंदोलने, मरत्यांना साकडे घालणे हे प्रयत्न केले जात आहे. परंतु उद्योगपत्यांचा भरवशावर चालत असणाऱ्या सरकारचा लक्ष मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांचे हित साध्य करण्याचे असून आमच्यासारखे महत्त्वाचे आरोग्य केंद्राचे काम करणारे आशा वर्कर व गटप्रवर्तक राज्य सरकारचे असो की केंद्र सरकारचे असो सतत दुर्लक्ष करीत आहेत. दिवसेंदिवस वाद चा-, वाढत चाललेली महागाई, अल्प मोबदला यामुळे वाढत चाललेल्या नवनीत कामाचा ताण, त्यामुळे आमच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहे.